सालाबादप्रमाणे राहाता येथील नवनाथ मायंबा यात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी नवनाथ महाराजांची यात्रा भरते. या दिवशी राहाता शहराचे ग्रामदैवत वीरभद्र महाराजांच्या मंदिरापासून गळवंती रथाचे प्रस्थान नवनाथ मंदिराकडे होत असते. ज्या महिलांनी नवनाथ महाराजांकडे नवस केलेला असतो त्या महिला त्या ठिकाणी आपली नवसपूर्ती करण्यासाठी गळी लागतात. दुसऱ्या दिवशी हा गळवंती रथ पुन्हा वीरभद्र मंदिराकडे येतो आणि या ठिकाणी देखील जवळपास तीन हजार महिला आणि पुरुष गळी लागतात. हजारो वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा असून आजही राहाता ग्रामस्थ मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पाडतात. बघूयात मायंबा यात्रोत्सवाच्या गळवंतीची ही मिरवणूक.
सालाबादप्रमाणे भरपूर वर्षापासून हा यात्रोत्सव मोठ्या थाटामाटात केला जातो. हनुमान जयंतीच्या दिवशी नवनाथ महाराजांची यात्रा राहते. त्या दिवशी वीरभद्र मंदिरापासून हा गळवंती गाडा नवनाथ मंदिराकडे जातो. तिथं नवनाथ महाराजांना ज्यांनी ज्यांनी नवस केलेले आहे, ज्या महिलांनी आपले नवस पूर्ती करण्यासाठी त्या दिवशी या दिवशी भरपूर प्रमाणात महिला गळी लागतात व दुसऱ्या दिवशी तिथून हा रथ वीरभद्र मंदिराकडे येतो. इथं पण तीच इथं कमीत कमी दोन ते अडीच हजार महिला दरवर्षी या रथाला गळी लागतात व दोन पाचशे पुरुष गळी लागतात. हजारो वर्षापासून चालू असलेली ही परंपरा दरवर्षी राहतेकर व राहता ग्रामस्थ, वीरभद्र देवस्थान ट्रस्ट, सर्व विश्वस्त मंडळ मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पाडतात.
राहाता या ठिकाणी नवनाथांचं भव्य असं मंदिर असून वैकुंठवासी तात्याभाऊ गाडेकर भगत यांनी या ठिकाणी नवनाथांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. यात्रेच्या दिवशी हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
नवनाथांचे मन मूर्ती आहे. रेवणनाथ आहे, नम कानिफनाथ आहे, जालिंदरनाथ आहे, नम गैनीनाथ आहे, नम मच्छिंद्रनाथ आहे, नम गोरक्षनाथ आहे, नम चौरंगीनाथ आहे, नम वटसिद्धेशनाथ आहे, नम चरपटीनाथ आहे. असे नवनाथांचे नवनाथांचे मंदिर आहे. तिथं पुढे वैकुंठवासी तात्या भगत यांची समाधी स्थान आहे. त्यांनी हे नवनाथांचं नवनाथांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने सर्व भाविकांची, नाथ सेवकांची सर्व इच्छा पूर्ण होतात. चैत्र पौर्णिमेला यात्रा भरते आणि उद्याचा दिवस इथली हा गळवंती तिथून आज तिकडून इकडे प्रस्थान होते आणि दुसऱ्या दिवशी इथून प्रस्थान वीरभद्राकडे जाते, वीरभद्राकडे जाते प्रस्थान होते.
कानिफनाथ मंदिरातून वीरभद्र मंदिरात प्रस्थान होते.
आणि तिथे पण गळीचा गळी पण लागतात. तिथं राजा वीरभद्राच्या आशीर्वादाने तिथल्या इच्छा पूर्ण होतात, भाविक तिथे पण गळी लागतात. अशी नाथांची आणि वीरभद्रांची कृपा आहे.
कृपा आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये असंच नवनाथांचं सगळ्यात मोठं नाथांचं मंदिर आहे. नवनाथ म्हणजे महाराष्ट्रात कुठे नाही असे, या ठिकाणी नवनाथांच्या मूर्तींची स्थापना आहे.
या ठिकाणी स्थापना आहे नवनाथांची.
आणि त्याच्यानंतर राजा वीरभद्राची मोठं ग्रामदैवत आहे, राहत्याचे ग्रामदैवत आहे आपलं.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.